पुस्तकाचे नाव Adolf Hitlerchi Premkahani. लेखक वि ग Kanitkar. एक. अडॉल्फ हिटलर इतिहास जमा झाला ह्या गोष्टीला आता पन्नास वर्षे होऊन गेली आहेत. नाझी राजवटीच्या उदयास्तासंबंधी असंख्य पुस्तके गेल्या काही वर्षात प्रकाशित झाली आहेत. या विषयावरच्या बहुतेक पुस्तकातून प्राधान्य दिलेले आहे ते हिटलरच्या राजकीय कर्तृत्वाला आणि त्याने जगावर लादलेल्या दुसऱ्या महायुद्धाला. हिटलरचा वंशवाद, त्याच्या अनुयायांनी केलेले अत्याचार आणि हिटलरच्या अमदानीत झालेले जूनचे शिरकाण यावरही विपुल प्रकाश टाकला गेलेला आहे. सत्ताधीशांच्या प्रेयसी. जो सत्ताधीश असतो त्याच्याभोवती एक विशिष्ट सापळा तयार होत जातो. मग तो एखाद्या कंपनीचा डायरेक्टर असो, कचेरीचा प्रमुख असो किंवा राष्ट्राचा सर्वाधिकारी असो, त्याच्या हाताखालच्या माणसांना त्याची मर्जी हवी असते आणि ती संपादण्याकरिता सर्व मार्गांनी प्रयत्न सुरू असतात. हांजी हांजी करणे हीच सर्व कनिष्ठांना सुलभ गोष्ट असते. कनिष्ठ आपापसात सत्ताधीशाला खुश ठेवण्याची स्पर्धा करू लागतात. या सगळ्यांचा परिणाम त्या सत्ता वापरणाऱ्यांवर होतो. या सर्व मंडळीत सत्ताधीशापेक्षा कनिष्ठ असूनही बरीचशी निराळी पडते ती त्याची प्रेयसी अथवा पत्नी. म्हणूनच थोरा मोठ्यांच्या पत्नीपदाचा लाभ झालेल्या स्त्रियांची चरित्रे वा आत्मकथा त्या थोरा मोठ्यांचे आयुष्य समजावून घेताना फारच उपयुक्त ठरतात. प्रेयसी वा पत्नी हे पुरुषाच्या आयुष्यातील स्थान असे आहे की अशा स्त्रीचा विविध परिणाम त्या पुरुषाच्या स्वभावावर व कर्तृत्वावर उमटणे सहज शक्य असते. आणि स्त्री पुरुष प्रेमाचे स्वरूप इतके गुंतागुंतीचे आहे की प्रेयसी वा पत्नीचे नाते काहीसे कनिष्ठ असूनही ते कल्पनातीत बलिष्ठ असू शकते. मात्र त्या पुरुषाचे त्या स्त्रीवरील प्रेम हे शारीरिक सुखापलीकडे नेणारे मनोमिलनाच्या रूपाचे असावे लागते. अडॉल्फ हिटलरला प्रेयसी होती. जवळजवळ मृत्यूच्या दारापर्यंत ती त्याची प्रेयसी म्हणून वावरली आणि मृत्यूच्या दाराअलीकडे काही अंतरावरच तिने पत्नी म्हणून सप्तपदी अनुभवली. मृत्यूच्या सावलीत झालेले हे जगावेगळे लग्न होते. या स्त्रीचे नाव इव्हा ब्राऊ.
इव्हा ब्राऊने हिटलरबरोबरच आत्मघात पत्करल्यामुळे हिटलरच्या खासगी आयुष्याची ही एकमेव साक्षीदार आणि भागीदार काही सांगण्याकरता मागे उरलीच नाही. जगावेगळा संसार. एकोणीसशे एकतीस ते एकोणीसशे पंचेचाळीस ही चौदा वर्षे इव्हा व ॲडॉल्फ ही दोघे परस्पर अनुरक्त अवस्था अनुभवित होती. हा सर्वच कालखंड हिटलरला स्वास्थ्याचा नव्हता. तेवीस मार्च एकोणीसशे तेहतीसला हिटलर जर्मनीच्या सर्वाधिकारी पदावर आला व सत्तेवर आल्या आल्या त्याने युरोपचा नकाशा उलथापालथा करण्याचे डावपेच सुरू केले. सप्टेंबर एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये तर त्याने युद्धच पेटवले व एकोणचाळीस ते पंचेचाळीस हा सहा वर्षांचा काळ त्याने युद्धाचे नेतृत्व केले. म्हणजे या उभयतांना स्वास्थ्याचा असा काळ कधी लाभलाच नाही. शिवाय हिटलरने इव्हाला कधीही प्रसिद्धीच्या झोतात येऊ दिले नाही अथवा युद्ध छावण्यातून तिला बरोबर नाचवली नाही. ह्याची दोन कारणे संभवतात. एक म्हणजे इव्हाशी आपण लग्न केलेले नाही, तेव्हा जर्मन जनतेपुढे उघडपणे आपला असा विवाहाविना असलेला प्रेमसंबंध मिरवणे त्याला योग्य वाटत नसावे. व दुसरे म्हणजे हे राजकारणाच्या दृष्टीने गैरसोयीचे होते. पण याचा अर्थ त्याच्या आयुष्यातील या स्त्रीला त्याने केवळ एक खासगी भानगड या स्तरावर ठेवले होते असे मात्र नाही, कारण Goering, Himmler, Goebbels, Albert Speer इत्यादी सर्व जणांशी तिचा परिचय घनिष्ठ होता आणि आपल्या व इव्हाच्या संबंधावर मुद्दाम पांघरूण पसरण्याचा प्रयत्न त्याने कधी केला नाही.
Sample complete. Ready to continue?